नमस्कार मित्रांनो, <clears throat> मी शिरीष लहाडे. माझ्या बातमी मागच्या बातमी या सत्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. <clears throat> माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. की सध्या युनोचं जनरल मिटिंगचं असेंब्ली अधिवेशन चालू आहे न्यूयॉर्कमध्ये. अनेक देशांचे मुख्य प्रतिनिधी तिथे जाऊन भाषण करतात. ते आपल्या भारताचे सुद्धा परराष्ट्रमंत्री जे आहेत एस जयशंकर यांनी मध्ये मोठं भाषण केलं, ते जगभर गाजलेलं आहे. युनोमध्ये महत्त्वाचं, आता हे दरवर्षीच घडतं, त्याच्यामुळे असं काही महत्त्वाचा विषय असेल. यावर्षी महत्त्वाचा विषय काय झाला की दर मिटिंगमध्ये भारताला व्हेटो पॉवर द्यावी असा विषय युनोमध्ये चर्चेला येतो. पण हे जे ज्यांना 5 लोक जे आहेत व्हेटो पॉवर आहेत ते लोक त्याच्याकडे दुर्लक्ष करतात आणि भारताला व्हेटो पॉवर मिळू देत नाही. पण यावेळेस काय झालं की आज ठराव मांडला गेला मुद्दाम भारताकडून की भारताला व्हेटो पॉवर मिळाली पाहिजे. जगात आता हे 1945 साली युनो स्थापन झाले, त्यावेळेस या 5 देशांना व्हेटो पॉवर मिळाले. त्याच्यामध्ये रशिया, चीन, फ्रान्स, इंग्लंड हे जे युद्ध विजेते होते त्यांना मिळालं. आणि पाचवं 47 साली भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर त्यांनी एक आशिया खंडातला कोणतरी पाहिजे म्हणून पहिलं भारताला चौकशी केली की तुम्हाला व्हेटो पॉवर आम्ही द्यायला इच्छुक आहात, तुम्ही आहात का? त्यावेळेस आपले त्यावेळेचे जे पंतप्रधान होते त्यांनी सांगितलं आम्हाला काही नको, तुम्ही चीनला द्या. आणि मग त्यांनी चीनला दिली. आता चीन त्यावेळेस हिंदी चीनी भाईभाई असं आपल्या पंतप्रधानांच्या डोक्यामध्ये होतं आणि आज चीन त्याच्या शिरजोर झाला, त्या व्हेटो पॉवरचा उपयोग करून प्रत्येक गोष्टीत तो आपल्याला आडवं येतो. आपण मसूदचा ठराव मांडला, याला अतिरेकी घोषित करा की हा व्हेटो वापरतो. पाकिस्तानवर काही आपण कारवाई करायची म्हणले की हा व्हेटो वापरतो. त्याच्यामुळं चीनला व्हेटो पॉवर देऊन आपण दोन घशी पडलेलो आहोत. त्यावेळच्या पंतप्रधानांची ही मोठी चूक होती. आता काय झालं की यावेळेस भारताला व्हेटो पॉवर द्यायचं 193 देश उपस्थित होते, त्याच्यापैकी 154 देशांनी भारताला पाठिंबा दिला. हे आत्तापर्यंत रेकॉर्ड आहे की एखाद्या विषयाला इतक्या देशाच्या लोकांनी मान्यता दिलेली आहे. आता 193 154 जणांनी दिलं, तो ठराव मंजूर झाला. मग आता हा ठराव काय झाला की सिक्युरिटी काउन्सिल जे आहे त्याच्यामध्ये तो येईल. सिक्युरिटी काउन्सिलमध्ये काय असतं तर 5 हे व्हेटो पॉवरवाले आणि 10 अस्थायी सदस्य 2-2 वर्षासाठी नेमले जातात. अशी 15 जणांची सिक्युरिटी काउन्सिल असते. UNSC म्हणतात, युनायटेड नेशन सिक्युरिटी काउन्सिल.
मग त्याच्यातले व्हेटो पॉवरवाले जे आहेत ते कोणीतरी आडवं चालतं की नाही बा, नाही द्यायचं, की तो ठराव बारगावतो. म्हणजे व्हेटो पॉवर तर तोच आहे की सगळं जग एका बाजूला झालं आणि व्हेटो पॉवर एकाने सांगितलं की नाही, तो नाहीच होत, त्याला म्हणायचं व्हेटो, की त्यांनी जे सगळ्यांचं एकमत झालं पाहिजे. मग ती 5 देशांची मिटिंग होईल. मग भारताला व्हेटो पॉवर देण्यामध्ये, पाठिंबा देण्यामध्ये फ्रान्स, रशिया पुढं आहेत की त्यांची इच्छा आहे भारताला द्यावं. विरोध करणारं कोण आहे तर चीन आहे. अमेरिका पूर्वी तोंड देखला पाठिंबा द्यायचा, पण त्याच्या आतून मनापासून इच्छा भारताला द्यावं अशी नाही आहे. आणि युनायटेड किंगडम जे इंग्लंड आहे ते कधी इकडं कधी तिकडं असं आहे, पण नॉर्मली भारताच्या विरोधात असतं. कारण पूर्वी भारतावर त्यांनी राज्य केलं, आज तेच आपल्या मांडीला मांडी लावून बसणार याचं दुःख त्यांना होतं. जे आपण म्हणतो ना, सुंब जळला तरी पीळ जळत नाही, की भारत आमचा गुलाम होता. आज भारत इंग्लंडला 10 पटीने भारी आहे सगळ्याच बाबतीत, सैन्याच्या बाबतीत, प्रगतीच्या बाबतीत, GDPच्या बाबतीत भारत इंग्लंडला कुठल्या कुठं सोडून पुढे गेलेला आहे. पण ती मानसिकता, गोऱ्या कातडीची जी मानसिकता आहे ती त्यांची काही जात नाही. भारताला जगभर पत वाढलेली, कारण आपण करोनाच्या काळात सर्व जगभर देशांना फुकट लस पुरवली, गरीब देशांना, त्यांना अन्नधान्य पुरवतो, त्यांच्या मदतीला आपण धावून जातो. कुठं काही प्रसंग घडला आपण भारताची मदत त्यांना लागते. त्याच्यामुळे जगभर भारताची पत वाढलेली आहे आणि त्याच्यामुळे भारताला जे विरोध करण्याचे लोक थोडेसे दबून गेलेले आहेत की आपण जो विरोध करावा तर एवढ्या देशांचा विरोध आपल्याला सहन करावा लागेल. त्याच्यामुळे यावेळेस चीननी सुद्धा हात आखडता घेतला, तोंडातून काही बोलले नाही, तोंडाने विरोध केलेला नाही. भारताबरोबर ब्राझीलला पण द्या अशी एक टूम त्यांनी मध्ये काढली. काय हरकत नाही ना, भारताबरोबर ब्राझीलला पण द्या, पण कसं आहे की भारताला एकट्याला मोठेपणा नको म्हणून त्यांनी ती टूम काढली. भारतावर ब्राझीलला पण द्या, ब्राझीलला द्या, दक्षिण आफ्रिकेला द्या, ऑस्ट्रेलियाला द्या, आमचं कुठं काम आहे. पण तुम्ही तुमची 5 जणांची जी आहे 1945 पासून 2025 किती वर्ष झाले, 80 वर्ष झाले. म्हणजे तरी तुम्ही अजूनही तुमचंच राज्य, आम्हालाच फक्त पावर, बाकीच्यांना हे जे आहे आता जग बदललेलं आहे. आता त्या काळाचं ताकदवान असणारे इंग्लंड, फ्रान्स मोडकळीला आलेले आहेत. रशिया त्या USSR होता, पॉवरफुल होता, तो पण आता कमजोर झालेला आहे. अमेरिका कमजोर झालेला आहे आणि चीन, भारत हे पुढं चाललेले आहेत. त्याच्यामुळे आता जगाची जर सगळी रचना बदललेली असेल तर भारताला त्यांनी व्हेटो पॉवर देणं अत्यंत गरजेचं आहे. मग आता हे व्हेटो पॉवर मिळाल्याने होईल काय, तर भारत प्रत्येक गोष्टीमध्ये जगाच्या राजकारणामध्ये आपला स्वतःचं ठसा उमटवू शकतो. पाकिस्तानातल्या अतिरेक्यांना अतिरेकी कारवाई, जागतिक अतिरेकी ठरवायचं तर प्रत्येक वेळेस चीन आडवा येतो, तर भारत आता त्याला रोखू शकतो.
चीन अमेरिकेची जी दादागिरी आहे, इथं हल्ला करायचा, तिथं तोंड घालायचं, इकडं लक्ष घालायचं, त्याला भारत रोखू शकतो अमेरिकेला. हे होता कामा नाही. त्याच्यामुळे भारत एक महासत्ता म्हणून उदयाला येत आहे. त्याच्यामुळे सगळ्या जगाचं मत असं आहे की भारताला व्हेटो पॉवर ही मिळाली पाहिजे. व्हेटो पॉवरने भारताची परत जगभर पत वाढेल आणि युनोचं कार्य अधिक कार्यक्षमतेने चालेल. आता काय होतं की पाच जे जे देश आहेत त्याच्यातले इंग्लंड, फ्रान्स जे आहेत हे ढेपाळलेले देश आहेत. त्यांचं जगावर आता काहीही महत्त्व राहिलेलं नाही किंवा त्यांची जी ताकद होती पूर्वी जगावर राज्य करण्याची ती आता संपलेली आहे. अमेरिका एक दादागिरी करणारा देश आहे आणि चीन आता पुढं आलेला आहे. चीनची पण आर्थिक ताकद खूप मोठी आहे. त्याच्यामुळे या दोन देशांची ताकद आता चालते. रशियाची फार ताकद चालत नाही. पण रशिया नेहमी भारताच्या बाजूने व्हेटो पॉवर वापरलेला आहे. भारतांनी सगळ्यात जास्त वेळा व्हेटो पॉवर रशियाने वापरला आणि तो भारतासाठीच वापरलेला आहे. एकदा जर भारताला व्हेटो पॉवर मिळाली तर भारत अनेक गोष्टीमध्ये स्वतःचे निर्णय जगावर लादू शकतो, जगाच्या कल्याणाच्या दृष्टीने निर्णय घेऊ शकतो. किंवा आता मध्ये करोना काळात झालं तर चीनवर कोणी कारवाई करायचं नाव काढलं नाही. चीनवर कारवाई करायला पाहिजे होती की त्याच्यामुळे जगभर आज एवढं लोकांना त्रास झाला. पण चीनवर कोणती कारवाई युनियनने केलेली नाही. तर भारत वेटो पॉवरमध्ये असतं तर कदाचित त्यांनी चीनला खडसावलं असतं, त्यांच्यावर कारवाईसाठी प्रयत्न केले असते आणि जगात शांतता नांदली असते. भारतात वेटो पॉवर आता मिळणं खूप गरजेचं आहे. आता हे सिक्युरिटी काउन्सिलमध्ये काय निर्णय होतो त्याच्यावर अवलंबून आहे. पण माझ्या अंदाजानुसार यावेळेस भारताला व्हेटो पॉवर सपूर्त होईल आणि भारताची पत जगभर वाढलेली दिसून की गेली 70 वर्ष आपण जो प्रयत्न करतो तो आपल्याला फलदायी ठरलेला दिसून. आज आपण इथे थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. रामकृष्ण.